छत्रपती संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य जी पाईपलाईन आहे काल रात्री 3 वाजेच्या सुमारास ती फुटली आणि आपण या ठिकाणी बघू शकता हीच ती पाईपलाईन आहे जी रात्री 3 वाजेच्या सुमारास ही पाण्याचं प्रेशर हे खूप मोठ्या प्रमाणात असल्याकारणानं या ठिकाणी त्यांनी फुटली होती. आणि आपण या ठिकाणी जर पाहिलं तर कशा पद्धतीने या ठिकाणी किती मोठा गड्डा जो आहे या पाण्याच्या प्रेशरने या ठिकाणी पडलेला आहे. पूर्णपणे हा जो रस्ता आहे या रस्त्याचा आपण परिस्थिती बघू शकता, हे पूर्णपणे हा डांबरीकरणचा रस्ता आहे आणि पुरा एवढा पाण्याचं प्रेशर होतं की पूर्ण रस्ता जो आहे हा या ठिकाणी उखडल्या सध्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण या ठिकाणी हे पाणी जे होतं या वरनं काही मधून सुद्धा पाणी या ठिकाणाहून येत होतं, पण मात्र पाण्याचं प्रेशर एवढं असताना या ठिकाणी जर पाहिलं आपण तर सध्या हा पूर्ण जे आहे तर जसं आपण गावाकडे पूर कसं होतं ह्याच पद्धतीने हा पाणी या ठिकाणी आलं होतं. आपण हे सगळं बोलकं चित्र सध्या जर आपण या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने हे सगळं या ठिकाणी जर पाहिलं तर हे मुरुम जो आहे मुरुम पूर्ण या ठिकाणी हा रस्ता पूर्ण जो आहे हा पूर्ण रस्ता खोदल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर हे सध्या या ठिकाणी जर हे दृश्य बघू शकता, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे पुस्तकाचं हे जी विविध ही दुकानं या ठिकाणी लावली होती. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर ही जे फाईल्स आपण या ठिकाणी एका वकिलाचे हे या ठिकाणी ऑफिस होतं. या ठिकाणी रात्रीच्या 3 वाजेच्या सुमारास हे पाणी मध्ये गेल्यानंतर आपण जर यापुढे हे संगणक हे जे बघून कम्प्युटर असेल या ठिकाणी खुर्ची असतील पूर्णपणे या ठिकाणी भिजल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण या ठिकाणी बघू शकता की 2 ते 3 ते 4 दुकानं जी आहेत या ठिकाणी पूर्णपणे म्हणजे डोक्या इतकं पाणी जे होतं ह्या ठिकाणी पूर्ण तुंबल्याचं चित्र संध्या 3 वाजेच्या सुमारास या ठिकाणी पाहिलं होतं. तर कपड्याचं दुकान सुद्धा त्या साईडला तर पूर्ण कपडे जी होती ही पूर्णपणे या ठिकाणी भिजलेली आहे. तर तसं इतर जी ही ऑफिस या ठिकाणी होते ते देखील पूर्ण या ठिकाणी भिजल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. वकिलाचे पूर्ण फाईल जर बघितलं आपण तर या ठिकाणी फाईल कशा पद्धतीने पूर्ण या ठिकाणी भिजल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण या ठिकाणी बघू शकता की ज्या पायऱ्या ज्या आहे या पायऱ्याच्या इथपर्यंत सर्व पाणी या ठिकाणी तुंबल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळालं आहे. आपण नेमकं या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न, काय नेमकं काय झालं होतं, नेमकं किती वाजता हे पाणी सुरू झालं?
सर ये पानी कुछ 2 बजे के टाइम पे चालू हुआ, ये हमारी शॉप है।
हाँ
तो 2 बजे के टाइम पे कुछ पानी चालू हुआ तो सब मतलब सब 2:30 बजे से कार्रवाई चालू थी, लेकिन वो ऐसा हुआ कि हमको सुबह मतलब 6 बजे कुछ पता चला, तो उसके बाद कार्रवाई चालू हुई।
हाँ हाँ, आपको पता चला? हाँ
तो फेवरेट की गाड़ी है पानी निकालने के लिए, तो वो गाड़ी भी आई तो उसके भी कुछ मेंटेनेंस वेंटेनेंस चालू था, उसका भी मतलब काम नहीं हो रहा था।
हाँ बराबर. ठीक, ये कपड़े की दुकान है समझो, पूरे पूरे जितने कपड़े पूरे ये हो गए, पूरे खराब हो गए.
हाँ, ये पूरे हमारा 23-24 लाख रुपए का सर नुकसान हो गया पूरा, मतलब पूरे कपड़ों की दुकान, गोडाउन था हमारा, गोडाउन भी पूरा टोटली हमारे बड़े भाई साहब है।
हाँ तुम्हारा हाँ आजू हाँ आजू बाजू में कौन कौन सी दुकान है?
टोटल 7 दुकानें हैं यहाँ पे.
7 दुकान
7 दुकानों के अंदर तकरीबन 60 लाख रुपए का नुकसान हुआ है. 60 लाख, 50 से 60 लाख रुपए का नुकसान हुआ है.
लाख का नुकसान हो गया.
जो कपड़े की दुकानें थे,
तुमको कैसे पता चला था?
रात में 2 बजे जब ये कारपोरेशन की महानगर पालिका के पानी का लाइन फूटा, लाइन फूटने के बाद में 2 बजे यहाँ पे कुछ स्थानिक लोगों ने कारपोरेशन को कॉल किया, फायर ब्रिगेड को भी कॉल किया.
फायर ब्रिगेड का गाड़ी सुबह 6 बजे यहाँ स्पॉट पे आता है, लेकिन वो अंदर जो किरकोड़ पानी था पहले वो कॉल पे गए, वो 6:30 7 बजे यहाँ आने के बाद यहाँ तक पानी था, ये ग्राउंड तक पानी था। टोटल पानी होने के बाद उन्होंने यहाँ मशीन लगाने के बाद में उसके 1-1.5 घंटे के बाद उनकी मशीन चालू हुई, उन्होंने पानी निकाले। पानी निकालने के बाद में जब कारपोरेशन के जो अधिकारी इंजीनियर हुआ तो वो लोगों को कारपोरेशन वालों को लोग
ज़्यादातर कितने घंटे पानी किया यहाँ पे?
रात में 2 बजे से सुबह 7 बजे तक कंटिन्यू पानी था, पानी कंटिन्यू था।
कंटिन्यू पानी था।
फिर रात में यहाँ के स्थानिक लोगों ने MSCB को उनको बुला के लाइट वाइट बंद कराए। अभी कारपोरेशन के लोग सुबह आने के बाद तो कारपोरेशन वालों ने पहले वो लाइन चालू करने का डिसीजन लिए, लेकिन लोगों का जो नुकसान हुआ इसके लिए तो कोई प्रशासन जिम्मेदारी लेने के लिए तैयार नहीं है ना।
जहाँ पे जरूरत थी वहाँ पे गए।
आज तक अभी तक तहसीलदार साहब यहाँ स्पॉट पे मौजूद नहीं है।
पहले उनका काम करने दो बोल रहे हो।
कब से तुम अभी कब से काम यहाँ पे सब
अभी सुबह हम 6 बजे से यहाँ पे, और फायर ब्रिगेड वाले नहीं गए यहाँ पे, नहीं गए उनको सुबह 4 बजे से फ़ोन लगा रहे, वो सुबह नहीं गया 8 8:30 9 बजे आए, उसमें भी नहीं गया, उनका मशीन चालू नहीं हुआ 1 घंटा। और रात में कभी उन्होंने तुरंत फॉलोअप लेते थे ना तो इतना नुकसान नहीं होता था। हमारा कल 9-10 लाख रुपए का माल उतरा था और प्रॉपर माल पूरा 20 से 25 लाख रुपए का था पूरा।
हाँ।
कल 9 लाख रुपए का माल हमारे पास बिल्स है और पूरा 20 से 25 लाख रुपए का हमारा नुकसान हो गया।
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर कालच आम्ही ह्या दुकान माल उतरवला, 9 लाखाचा माल जो आहे उतरवला, त्या अगोदरचा माल असं एकूण 20 ते 22 लाखाचा माल या ठिकाणी पूर्ण भिजून माती झाली या ठिकाणी सध्याला पाहायला मिळत आहे. पण आपण दूरदूरपर्यंत पाहिलं तर ह्या 4 ते 5 दुकानं आहे आणि पूर्ण या दुकानामध्ये जसं भयावह परिस्थिती जे जसं पुरामध्ये जसं घर वाहून जातं त्याच पद्धतीची परिस्थिती सध्या या ठिकाणी सुद्धा आता पाहायला मिळत आहे. नेमकं आता जर आपण पाहिलं तर प्रशासन याकडे कसं बघेल आणि कसा निर्णय घेईल आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. mahatalks, छत्रपती संभाजीनगर.